गेल्या दहा वर्षात बहुमताच्या सरकारमध्ये राहून सुद्धा या समाजाला आरक्षण दिलेलं नाही. राज्यातील सरकारने समाजात भांडणं लावण्याचा प्रकार घडवला आहे. ओबीसी विरुद्ध मराठा समाज असं वातावरण उभं केलंय आणि यामध्ये सामान्य माणूस पिडला जातोय. काँग्रेसने आणि विशेष करून राहुल गांधी यांनी जाहीरनामामध्ये भूमिका मांडली आहे. भाजप आरक्षण विरोधी आहे. महाराष्ट्रातील बहुमत म्हणून आघाडीचं सरकार जेव्हा येईल यावर तोडगा नक्की काढेल, आमचं हे वचन आहे. पवारसाहेबांच्या वक्तव्याचा अर्थ तुम्ही वेगळा काढत आहात. आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही. आघाडी म्हणून आम्ही पुढे जाऊ.
दोन हजार चौदामध्ये भाजपने आणि फडणवीसनी ज्या पद्धतीनं भीमगर्जना केली आणि मराठा, धनगर, गोवारी या सगळ्या समाजाला आम्ही आरक्षण व्यवस्थेमध्ये आणू आणि गेल्या दहा वर्ष बहुमताच्या सत्तेमध्ये केंद्रात आणि राज्यात राहूनही या समाजाला आरक्षण व्यवस्थेमध्ये भाजपने आणलं नाही आणि त्यांची फसगत केली. स्वाभाविक आहे की समाजामध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रातलं सरकार जे आज महायुतीचं सरकार आहे, या सरकारने समाजा समाज समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी जो काही प्रकार घडवलेला आहे त्याच्यातला एक वाद पुढे येतो आहे की O B C versus Maratha, Maratha versus O B C, Dhangar विरोधात आदिवासी, गोवारी विरोधात आदिवासी, असं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि त्या माध्यमातून याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस प्रत्येक समाजातला पिडला जातो आहे, त्याला त्याच्या त्रासाच्या पुढे जावं लागते आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने आणि विशेष करून राहुल गांधीजींनी आमच्या जो जाहीरनामा लोकसभेचा होता त्याच्यामध्ये भूमिका जनगणनेची मांडली आणि पन्नास टक्केची जी काही मर्यादा जी माननीय सुप्रीम कोर्टाने लावलेली आहे ती मर्यादा लोकसभेच्या माध्यमातून हटवून या मागासवर्गीय समाजाला न्याय दिला गेला पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. काँग्रेस याच्यातून याच्यामध्ये स्पष्ट आहे. भाजप हे आरक्षण विरोधी आहे. परवाच त्यांचं केरळमध्ये आर एस एसची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये जे काही त्यांच्या प्रेस नोटमध्ये किंवा त्यांचा प्रवक्ता जो होता त्यांनी जे सांगितलं की जनगणना ही पॉलिटिकल नसावी. आता जनगणना ही पॉलिटिकल नसतेच, कारण की जनगणनेच्या माध्यमातून शैक्षणिक आर्थिक गोष्टीचं सर्वेक्षण त्या जनगणनेच्या माध्यमातून होते. जे परिवार, जो समाज आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक मागं असेल त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या जनगणनेचा फायदा होतो आणि त्यासाठी ही जनगणना व्हावी ही अपेक्षा काँग्रेस पक्षाची आहे, राहुल गांधींची आहे, मल्लिकार्जुन खरगेंची आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझी पण आहे. मी आज जी काही वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला, ओबीसींना वाटतं की मराठा आमच्या तोंडातला घास हिसकताय आणि अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करून राजकीय पोळी महायुतीचं आणि विशेष करून भाजप ही शेकायला पाहते आहे असं चित्र आहे. मी याच्या माध्यमातून एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये बहुमताच्या महाविकास आघाडीचं सरकार जनतेच्या आशीर्वादाने आल्यानंतर हा जो तोडगा आहे हा काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी त्याला काढेल. मराठा समाजालाही न्याय दिला जाईल आणि ओबीसी समाजालाही त्या ठिकाणी आरक्षणामध्ये वाढ करून कशी त्यांनाही मदत केली जाईल या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आमच्या वतीनं आम्ही मांडलेली आहे आणि आम्ही त्याला आम्ही कमिट आहोत. आम्ही त्याच्यामध्ये म्हणजे आमचं हे वचन आहे आणि आम्ही याला पूर्ण करू ही भूमिका आहे. कारण की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रानं विशेष करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी सर्वधर्म समभावाची आणि एकात्मतेची भूमिका शिवाजी महाराजांनी अनेकदा मांडलेली आहे आणि तोच महाराष्ट्र त्या पद्धतीनं नांदत एवढे वर्ष आला. पण आज या महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करून महाराष्ट्रामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं आणि आपसात भांडवण्याचं काम केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.